गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज तुम्हाला इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती कुणाला मिळेल आणि इयत्ता आठवीची शिष्यवृत्ती कुणाला मिळेल किंवा तुम्हाला मिळेल का हे जाणून घेणार आहोत आपण. ठीक आहे, या वर्षीच्या शिष्यवृत्तीमध्ये मी तुम्हाला मागील वर्षीचा कट ऑफ किती होता ते समजावून सांगणार आहे. मागील वर्षीचा कट ऑफ किती होता हे तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर या मागील वर्षी जागा किती होत्या आणि गव्हर्नमेंट किंवा शासन ज्या शिष्यवृत्त्या प्रदान करतं त्यातल्या तीन मुख्य शिष्यवृत्त्या तुम्हाला समजून सांगणार आहे. ग्रामीणची शिष्यवृत्ती, शहरी शिष्यवृत्ती आणि राष्ट्रीय ग्रामीणची शिष्यवृत्ती. तीनही शिष्यवृत्तींसाठीचा कट ऑफ, महाराष्ट्रात असलेल्या जागा आणि मागच्या वर्षीचे किती जणांना अलॉट झाले ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, विद्यार्थी वर्षभर अभ्यास करतात, त्यांना हे समजायला हवं की आपल्याला शिष्यवृत्ती कोणती आणि कशी बसते. यात खूप इंटरेस्टिंग बाबी आहेत. खूप म्हणजे काय मी तुम्हाला समजून सांगणार आहे. एक पहिली बाब, पाचवी आणि आठवी दोनही प्रकारच्या शिष्यवृत्त्यांचे आपण अंक राज्यात किती वाटल्या जातील मागच्या वर्षीचे होते ते सगळे समजावून घेणार आहोत. आणि मागच्या वर्षीचं पाचवी आणि आठवीचं मेरिट मी तुम्हाला सांगणार आहे, जे हायेस्ट किती होतं आणि लोएस्ट किती होतं. कंप्लीट जो व्हिडिओ आहे तो पूर्ण बघा, त्यानंतर तुम्हाला परत शंका राहणार नाही. ठीक आहे, तीन प्रकारच्या मुख्य शिष्यवृत्ती असतात, मी इथे लिहिलेल्या आहेत आधीच. एकूण शिष्यवृत्ती सांगतो, ह्या तीन सोडून आणखी चार आहेत ज्या छोट्या छोट्या असतात, त्यामुळे त्या इथे लिहिल्या नाहीत. 16,693 विद्यार्थ्यांना राज्यात शिष्यवृत्ती दिली जाते राज्य शासनाकडून आणि केंद्र शासनाकडून. ही जी रक्कम येते त्याच्यामध्ये दोघांचाही सहभाग असतो. आता यातला मुद्दा असा आहे, इथे एक राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्ती नाव आहे, म्हणजे तुम्ही पाचवीच्या परीक्षेला बसलात, मागच्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये परीक्षा झाली होती, तिचं मेरिट किती होतं ते माहिती आहे. आणि या वर्षी 9 तारखेला परीक्षा झाली, बरोबर, 9 फेब्रुवारीला परीक्षा झाली. पण हे जे निकष आहेत ना, हे तुम्ही कधीही व्हिडिओ बघा, हे निकष असेच राहणार. एवढ्याच जागा सरासरी साधारणपणे दिल्या जातात, त्याचे कट ऑफ फक्त बदलतात. ओके, आपण आता समजावून घेऊ. मुख्य तीन प्रकारच्या शिष्यवृत्ती दिल्या जातात. इथं आकड्यांमध्ये बघा, लगेच तुमच्या लक्षात येईल काय होतंय. ग्रामीण सर्वसाधारण म्हणजे यामध्ये सगळे विद्यार्थी येतात आणि जे खेड्यात असतात, खेड्यात म्हणजे कसे शहरात नसतात. मग शहरात म्हणजे मुंबई महानगरपालिका नाही, पुणे नाही, त्यानंतर जो काही एखादा तालुका असेल त्यात पण नाही, जे ग्रामीणमध्ये येतात. मग याच्यात बेसिकली जिल्हा परिषदेच्या शाळा येतात, त्यानंतर काही हायस्कूल आहेत, ग्रांटेड आहेत, विना अनुदानित आहेत, पण ते खेड्याच्या रिजनमध्ये येतात. ठीक आहे, मग अशा भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. इथं त्याचा त्याची संख्या बघा 8124, म्हणजे सगळ्यात जास्त शिष्यवृत्ती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मिळू शकते. ह्याचे पद जास्त आहेत दिले जाणाऱ्यांची संख्या. आणि यातही इंटरेस्टिंग बाब आहे, मी तुम्हाला पुढे जाऊन सांगतोच. शिवाय ही एवढी आहे आणि शहरी विद्यार्थ्यांची संख्या बघा 7863. ओके, शहरी याच्यात 7863 विद्यार्थी, म्हणजे ह्याच्यापेक्षा किमान इथं तरी 100, 125 आणि इथले 200, ते 200 म्हणजे साधारण 300 ते 325 ग्रामीण भागात जास्त आहे. जिथं शिष्यवृत्ती जास्त वाटप केली जाते तिथं मेरिट कमी लागतं, हा आणखी एक मुद्दा आहे. ठीक आहे, 1 ते 2 टक्क्यांनी ते मेरिट कमी येतं खालचा कट ऑफ. त्याच्यानंतर रुरल जनरल मध्ये 8124 पदं आहेत जे शिष्यवृत्ती दिली जाते, ही राज्य शासनाकडनं दिली जाते. आणखी एक बाब सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद स्वतःच्या कोट्यातून सुद्धा शिष्यवृत्ती देते. ती किती देते ते मी तुम्हाला समजून सांगतो. ओके, बघा शहरी भागामध्ये जे विद्यार्थी शहरातल्या शाळांमध्ये शिकतात, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, शिवाय ज्या इतर ग्रँटेड संस्था आहेत त्यांच्यामध्ये जे मुलं शिकतात त्यांना <clears throat> या शिष्यवृत्तींचे टायटल सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे आहेत 7863 विद्यार्थी, एवढ्यांना दिली जाते. ओके, त्यानंतर ही एवढी जास्तीची आहे. आता इथं तुम्हाला एक छोटासा आकडा दिसेल बघा, म्हणजे वरच्या तुलनेत थोडा 3340 पद, 340 विद्यार्थ्यांना ग्रामीण ह्या कोट्यातनं दिले जाते. या प्रत्येकाचं मेरिट तुम्हाला मी इयत्तावार समजून सांगणार आहे. ओके, इयत्तावार समजून सांगणार आहे. आता जेव्हा आपण पीडीएफ बघू त्याच्यामध्ये जे कॉलम मध्ये जी तुम्हाला दिसेल ती ग्रामीण सर्वसाधारण आहे. या सगळ्यांची जी रक्कम आहे ना ती 500 रुपये आहे. दर महिन्याला 500, 10 महिन्यांचे 5000, 12 महिन्यांचे 6000. ओके, म्हणजे पाचवी पासून सहावीत वर्षभर जाणाऱ्या विद्यार्थ्याला 6000 शिष्यवृत्ती मिळते, 7000 मिळते. ओके, अशाच प्रकारे पुढचे जे आहेत तशाच प्रकारे थोडीशी रक्कम वाढते, आपण ती समजावून घेऊ. मग ही टोटल पद ह्या तीन मुख्य शिष्यवृत्ती सोडून ह्याच्यानंतर ज्या विदर्भातील काही जे जिल्हे आहेत त्यांच्यासाठी 10 10 11 11 शिष्यवृत्ती वेगळ्या आहेत, त्या पीडीएफ मध्ये मी तुम्हाला दाखवतो. जी शासनाने निर्गमित केलेली पीडीएफ आहे ती पण आपण पाहणार आहोत. आता हा मुद्दा झाला एकूण शिष्यवृत्ती किती मिळते. यानंतर प्रत्येक शिष्यवृत्ती वाईज आपण त्याचा कट ऑफ बघू. ठीक आहे, आता मागच्या वर्षीचा निकाल आणि त्याचा कट ऑफ आपण समजावून घेऊ. चला, आता आपल्या समोर जे मी लिहिलेलं आहे ह्याच्यावरती थोडा फोकस करा आणि यातही काही इंटरेस्टिंग बाबींचं विश्लेषण आपण करणार आहोत. बघा, आपण आधी समजून घेतलं की राष्ट्रीय सर्वसाधारण एक राष्ट्रीय ग्रामीण जी शिष्यवृत्ती आहे, पाचवीचा आपण विचार करतो आहोत, यानंतर आठवीचा पाहणार आहोत.
मी तुम्हाला सांगितलं होतं एकूण किती मंजूर होतात, 340 पूर्ण राज्यात असतात. तर एका जिल्ह्याचा विचार करा. आता हा जो कट ऑफ आहे हा मी तुमच्या समोर अहमदनगर जिल्ह्याचा ठेवलाय. कितीचा? अहमदनगर जिल्ह्याचा. पुण्याचा कट ऑफ थोडासा जास्तीचा आहे. दोन बाबी क्लिअर करतो. अहमदनगरचा कट ऑफ हा जवळजवळ सगळ्या राज्यात सारखा आहे, त्याचा फक्त पुण्याचा थोडासा कट ऑफ जास्त आहे. ओके. आता राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्ती नगर जिल्ह्यामध्ये 10 विद्यार्थ्यांना दिली जाते. खालून जाऊ आपण वरती, ठीक आहे. मग 10 विद्यार्थी, कारण राज्यभरातच 340 पदं आहेत, 34 जिल्हे, एका याला 10 म्हणजे किती झाले 340, 35 जिल्हे झाले की तिथं होतील 350, ठीक आहे. मग आता हे 34 याच्यानुसार दिलं. ह्याचा जो पहिला विद्यार्थी असतो त्याचं मेरिट आहे 96.64. हे वरचं जे आहे ते थोडंसं बाजूला ठेवा. 96.64 म्हणजे 96.5 ते 97.75% पहिला विद्यार्थी होता. मग यातला खालचा जो कट ऑफ आहे म्हणजे 10वा विद्यार्थी जो आहे, जो नगर जिल्ह्यात राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्तीला पात्र ठरला तो होता 88चा, 88% आणि 59 पॉईंट एवढे त्याला मार्क होते, बरोबर. 10 शिष्यवृत्ती देण्यात आल्या विद्यार्थ्यांना, जे तुम्ही पाचवीला बसलेले होतात मागच्या वर्षी 2024चं आपण विश्लेषण पाहत आहोत, म्हणजे तुम्हाला कळेल पुढचं मेरिट किती लागतं, ठीक आहे. बघा एवढंच लागणार आहे साधारणपणे, हा तरी पेपर थोडासा कठीण होता, त्यामुळे हे मेरिट खाली येण्याची शक्यता आहे. ओके, पेपर हा जो होता यावर्षी तो कठीण होता. पुढे आपण पुढची पदं बघितले की एकंदर ह्याच्यामध्ये जी राज्याची पदं होती सगळी त्या संचामध्ये इथं आता आपण शहरी पदं बघत आहोत. शहरी जे पदं आहेत नगर जिल्ह्यात शहरातील विद्यार्थ्यांना 280 शिष्यवृत्ती दिल्या जातात, राज्य शासनाकडे येतात. आणखी एक बाब सांगतो, यामध्ये जिल्हा परिषद स्वतःच्या कोट्यातून सुद्धा शिष्यवृत्ती टाकते, ऍड करते, त्यामुळे हे मेरिट काही खाली येतं. ओके, म्हणजे जेडपीकडे स्वतःचा निधी असतो, त्यातूनही जिल्हा परिषद स्वतःच्या कोट्यातून ऍड करते शिष्यवृत्ती, त्यामुळे मेरिट खाली येण्याची शक्यता असते, ठीक आहे. ओके, बघा आता शहर आणि ग्रामीण दोन्हीमध्ये फरक बघा. इथं 88% मुलाला पहिल्याला होते ग्रामीणमध्ये आणि शहरातल्या मुलाला 95% असणारा पहिला होता, ठीक आहे. म्हणजे शहरी भागातलं मेरिट हे थोडं जास्त आहे, त्या मानाने इथं बघा ग्रामीणमध्ये मात्र खालचं जे मेरिट आहे ते जास्त आहे आणि शहरीमध्ये 65% वाल्या मुलांना सुद्धा खालपर्यंत मेरिट आलं आणि शेवटचा जो विद्यार्थी होता तो होता 65.77%. हा आहे शहरी सर्वसाधारण पाचवीमध्ये बसलेल्या विद्यार्थ्याचा शिष्यवृत्तीचा शेवटचा मार्क, इथपर्यंत ती आली होती. म्हणजे एकूण जिल्ह्यात जे पास आउट झाले, आधी सगळे विद्यार्थी पास होतात, काही राहिले ते नापास झाले समजा, पास झालेल्यापैकी 15%च्या आसपास विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. त्यातली ही आकडेवारी आहे 280, मागच्या वर्षी 280 विद्यार्थ्यांना दिली गेली नगर जिल्ह्यात, तर तीच ग्रामीण भागातले 387 विद्यार्थी होते, म्हणजे यापेक्षा जवळजवळ 100 पद जास्त होते. 100 विद्यार्थ्यांना दिलं तरी मेरिट 72% राहिलं.
आता तुम्हाला मी अंकाच्या बाबतीत सांगतो, ज्यावेळी तुम्ही विचार कराल शेवटचा विद्यार्थी होता 210 मार्कांवाला. ओके, 210 ते 212 मार्क्स ज्याला पडले 300 पैकी, 300 पैकी ज्याला 212 पडले, ग्रामीण भागातला तो विद्यार्थी याला मेरिटला लागला होता. शहरी भागात तर ते मेरिट खाली होतं. आलंय लक्षात? ओके, हे पाचवीचं मेरिट आपण समजून घेतलं. ग्रामीण भागातलं होतं 88 वाला पहिला आणि कट ऑफ होता शेवटचा 210चा. ओके, 300 पैकी 210 वाला सुद्धा लागला होता. या वर्षी मी तुम्हाला सांगतो किमान 208 ते 204 पर्यंतचा सुद्धा विद्यार्थी लागेल. पेपर काहीसा अवघड होता. ओके, ग्रामीण भागातला. नगर जिल्ह्याचं बोलतोय, ह्यावरनं तुम्ही सगळ्या महाराष्ट्रातले विचार करू. कोल्हापूरमध्ये सुद्धा भरपूर तयारी करून घेतले, तिथलं मेरिट जास्त आहे. नागपूरमध्ये काही प्रमाणात जास्त आहे, अकोल्यामध्ये अमरावतीमध्ये सुद्धा मेरिट जास्त आहे कट ऑफचं, पण एवढ्याच रेंजमध्ये ते आहे जवळजवळ. नगर जिल्ह्यामधलं सर्वसाधारण मेरिट सगळीकडे सारखं बसतंय राज्यभरात. ओके, पुढे अर्बन शहरी भागामध्ये 95% वाला अधिक होता सगळ्यात जास्त, शेवटचा 65% वाला होता. 300 पैकी 65% काढा, शेवटचं मेरिट तुम्हाला लक्षात येईल. ओके, आलं लक्षात? म्हणजे हे आपण पाचवीचं मेरिट समजावून घेतलं. आणि तुम्हाला प्लस मध्ये सांगतो, प्रत्येक झेडपी आपल्या कोट्यातून देते. ह्याच्यासाठी जे काही आता आणखी यामध्ये PDF आहे ती मी पुढे दाखवणार आहे, त्या PDF मध्ये दाखवतो किती आणि कशी रक्कम दिली जाते. ठीक आहे, पाचवीचं मेरिट लक्षात आलं. इथं ग्रामीणमध्ये जे काही खेडे विभागात राहतात विद्यार्थी त्यांना 72% कमीत कमी, शहरी विभागात राहतात 65% कमी, आणि राष्ट्रीय ग्रामीण संख्या खूप कमी आहे, 10च विद्यार्थ्यांना दिली जाते, मेरिट हायेस्ट आहे. ठीक आहे, ओके, चला आता आठवीचे अशाच प्रकारे समजावून घेऊ. आता आपण इयत्ता आठवीचे जे काही निकष आहेत ते पाहणार आहोत. तुमच्या समोर जी PDF दिली त्याची लिंक मी खाली व्हिडिओच्या खाली सुद्धा दिलेली आहे, तुम्हाला ती बारकाईने बघता येईल. व्हिडिओ झाल्यानंतर ती बघा. बघा, आपण याच प्रकारच्या शिष्यवृत्ती आधी तिकडे समजून घेतल्या पाचवीसाठी, तर यातले जे मुख्य प्रकार होते ते मी टाकतोय. हे बघा, इथं ई हा प्रकार आहे, राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्ती, हिचे सुद्धा 340 पद म्हणजे 340 संच विद्यार्थ्यांना देण्यात येतील. याचा अर्थ ती रक्कम तेवढ्या विद्यार्थ्यांना देता येईल. त्यानंतर जास्तीची बघा कोणती आहे, जे आणि के, म्हणजे काय तर ही जी आहे आठवीसाठी बघत आहोत आपण आता, इयत्ता आठवी 2025 साठीचे निकष. ठीक आहे, कोणाला दिली जाईल, किती दिली जाईल, किती पदं येतील, हा म्हणजे किती विद्यार्थ्यांना मिळेल. बघा इथं दोन्हींची तुलना केली तर तुमच्या लक्षात येईल, हा आहे 6650, हा जो अंक आहे म्हणजे इथं ही ग्रामीणची जी आहे ती थोडी जास्त आहे, ग्रामीणची जास्त आहे. त्या उलट यामध्ये 6650 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येईल. आणि इथं जे आहे दुसरा अंक शहरी विद्यार्थ्यांना, सर्वसाधारण शहरी विद्यार्थी 6430 विद्यार्थ्यांना देण्यात येईल. या दोन शिष्यवृत्ती विशेष करून दिल्यात.
ह्या दोन मोठ्या प्रमाणात दिल्या जातील, ज्यात तुम्ही जे सर्वसाधारण विद्यार्थी आहात म्हणजे सगळेच विद्यार्थी ग्रामीण भागात राहणारे 6550 आणि शहरी भागात राहणारे 6440. त्या व्यतिरिक्त ग्रामीणमध्येच राष्ट्रीय ग्रामीण नॅशनल रुरल स्कीम मध्ये 750 रुपये. आता 750 रुपये जर प्रत्येक विद्यार्थी असेल ई मध्ये, जे मध्ये आणि के मध्ये ह्या शिष्यवृत्ती आठवीचा कट ऑफ आपण पाहणार आहोत ह्याच्यानंतर लगेच. तर हा जो आहे याच्यात ही रक्कम 750 होते. 10 महिन्यांचे किती होतील? 7,500. 12 महिन्यांचे किती होतील? वरचे 1,500 त्यात मिळवले 9,000 रुपये. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे ही शिष्यवृत्ती तुम्हाला मंजूर होईल. त्यानंतर हे जे आहेत विदर्भातल्या 11 जिल्ह्यांसाठीची विद्यावेतन आहेत 142, हे मी सांगितलं नव्हतं, 142, 22, 17 आणि 24. ओके, <clears throat> टोटल 16,588 विद्यार्थी आठवीसाठी शिष्यवृत्ती पात्र राहतील. आता आणखी एक बाब सांगतो, संख्या वाढत जाते पण वरच्या इयत्तांमध्ये विद्यार्थी तेवढा अभ्यास करत नाहीत, हे ऑब्झर्वेशन आहे. पाचवीच्या याच्यामध्ये जास्त विद्यार्थी परीक्षेला बसतात, आठवीला कमी बसतात आणि त्याच्यामुळं जे मेरिट आहे ते खाली येतं. विद्यार्थी मित्रांनो, कसं ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे, खाली येतंय. आणि दुसरी इंटरेस्टिंग बाब सुद्धा त्यातली तुमच्या लक्षात आणून देतो. ओके, चला आता हे आपण समजून घेतले किती राहील यातले हे बाकीचे जे निकष आहेत की तुम्ही पास असायला हवं, पात्र असायला हवं, हे तर आहेतच, पण त्याला कट ऑफ असतो, तो कट ऑफ जो आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. कट ऑफ मी एका जिल्ह्याचं उदाहरण घेऊन तुम्हाला ते समजून सांगणार आहे, त्यातही एका तालुक्याचं घेऊन समजून सांगेल. यामध्ये जे विद्यार्थी भूमिहीन असतात, पाचवीच्या विद्यार्थ्यांना आठवीच्या याच्यामध्ये एक प्रकार आहे, जे विद्यार्थी भूमिहीन असतात, जे म्हणजे ज्यांचे पालक ज्यांच्याकडे जमीन नाही, अशा विद्यार्थ्यांना स्वतंत्रपणे दिली जाते. तो कट ऑफ मी काढलेला आहे, तो तुम्हाला पाचवीचा दाखवतो आणि आता आपण आठवीचाही समजावून घेऊ. यामध्ये जे SC ST आणि विमुक्त आहेत त्याच्यामध्ये ही शिष्यवृत्ती दिली जात नाही, परीक्षेनुसार दिली जात नाही. इकडं तालुकानिहाय याच्यामध्ये मात्र ती दिली जाते. ठीक आहे, तालुकानिहाय याच्यामध्ये ते निकष याच्यात दिली जाते. ओके, बरं, यात एक वेगळा प्रकार आहे, आदिवासी ग्रामीण भूमिहीन शेतमजूर पाल्य ग्रामीण जाती आणि सर्वसाधारण. ठीक आहे, म्हणजे जर नंदुरबार, धुळे, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये असेल तर तिथं ते दिली जातात, त्याच्यासाठीचे 192 पद आहेत. इथं पाल्य आणि मजुरांचं जर असतील तर 955 विद्यार्थ्यांना दिले जातात. ग्रामीण अनुसूचित जाती 434 विद्यार्थी यासाठी पात्र ठरतात. हे मेरिट थोडं खाली येतं, अगदी 58% पण काढलेला आहे कट ऑफ, मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, चला आता आपण ह्याचा आठवीचा कट ऑफ समजावून घेऊ.
आता आपल्या समोर आपण आठवीचा कट ऑफ घेतलेला आहे. ठीक आहे, कट ऑफ हा एका जिल्ह्याचा कट ऑफ आहे. असाच कट ऑफ साधारणपणे पूर्ण महाराष्ट्राचा आहे. एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला अहमदनगर जिल्ह्याचा कट ऑफ समोर ठेवलाय. पुणे जिल्ह्याचाच कट ऑफ थोडासा वरती आहे, नागपूरमध्ये पण तो सारखा आहे जवळजवळ, अकोला अमरावतीमध्ये थोडा जास्त आहे, बाकी एवढाच कट ऑफ सगळ्या जिल्ह्यांचा आलेला आहे. कट ऑफ म्हणजे काय की टॉपचा जो विद्यार्थी आहे, बघा इथं बघू आपण आता ग्रामीण सर्वसाधारण म्हणजे खेडे विभागात ग्रामीण विभागात येणाऱ्या विद्यार्थ्यांना टॉपच्या विद्यार्थ्याला मार्क पडले होते 71%. ठीक आहे, ज्याला मेरिट मंजूर झाली, ज्याला स्कॉलरशिप मंजूर झाली या टायटलमध्ये जे मधली 750 जी आधी आपण PDF मध्ये बघितली, तुम्हाला ती PDF खाली उपलब्ध आहे. ठीक आहे, 750 म्हणजे त्याला 71% होते. याचा अर्थ काय झाला, 300 पैकी 71 म्हणजे किती, 300 पैकी 70, 210, 7 त्रिक 21. ठीक आहे, आणि वरचे 1%, 1% 3 म्हणजे वरचे 3 प्रश्न जर धरले आपण साधारण तर किती होतात, 210 आणि ते 6, साधारणपणे 216च्या आसपास त्याचं टॉपचं मेरिट लागलं. खूप बराचसा एफर्ट्स घेऊन करावी लागणारी तयारी असते, थोडीशी काठिण्य पातळी प्रश्नांची अवघड असते गणितातली, त्या मानाने हे जे मेरिट लागले हे तसं कमीच होतं, 216 हे मेरिट कमी आहे. जर तुम्ही पाचवीचं मेरिट बघितलं तर अगदी 275 पर्यंत पण विद्यार्थी जातात. ठीक आहे, मग इथं बघा, इथं जे आहे कट ऑफ शेवटचा विद्यार्थी एका तालुक्यामध्ये एका याच्यामध्ये 19 मुलांना शिष्यवृत्ती जर दिली तर तुम्ही तुमचे मार्क कंपेअर करा, तुमच्या लक्षात येईल. ओके, तुम्ही आन्सर की काढलेली असेल त्याच्यावर तुमचे मार्क्स तुम्हाला समजले असतील, तुम्हाला मेरिट मिळणार आहे का, तुमचे नाव यादीत येणार आहे का, हे तुमच्या समोर येईल आपोआप. कसं येतंय ते पण लक्षात घ्या. 19 विद्यार्थ्यांना मंजूर झाली ही, इथं 11 विद्यार्थ्यांना मंजूर झाली ही, 6, 2 आणि 4. म्हणजे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असतील त्यांना जास्त मंजूर होतात 19 पद तालुक्यामध्ये एका ह्याच्यात. मग तो शेवटचा विद्यार्थी होता 62%चा. हा विद्यार्थी जर 216% वाला हायेस्ट असेल तर हा 62% म्हणजे किती होतील, 6 3 सक 18, 180 आणि वरचे 2% 6, 186. हे मेरिट लागलं 186 ग्रामीणचं. हा आहे त्याचा कट ऑफ, हा आहे कट ऑफ, इथून कट झाले. ह्याच्या खालचा विद्यार्थी असेल 284 वाला तो येणार नाही, 184 वाला, 186 वाला आहे त्याला स्कॉलरशिप मिळाली. हा झाला आठवीचा ग्रामीणचा. शहरी भागाचा बघू, अर्बन जनरल शहरी सर्वसाधारण के मधली, ह्या ग्रामीणपेक्षा मेरिट बघा, शहरातलं मेरिट थोडं अधिक आहे, मुलांना जास्त सुविधा मिळतात, क्लासेस उपलब्ध असतात, आई वडिलांचं मार्गदर्शन असतं, आपोआपच मेरिट वाढतंय. 85%चं मेरिट आहे. मग किती होतात, 300 पैकी 85 म्हटल्यानंतर जर 300 पैकी 80 धरलं तर 240 आणि वरचे 15, 255 मार्क्स. भरपूर मार्क्स, 255चा टॉपर होता. आणि त्याच्यानंतर इथं 62चा इथं 67 झाला. मग जर 70 धरले तर 210, 210ला 3% कमी, 200 मार्क. ओके, हा आला तुमचा 200चा, म्हणजे शहरीचा कट ऑफ होता आठवीचा मागच्या वर्षीचा 200. जर तुम्हाला 200च्या वर असतील, जर 200च्या जवळपास असतील तरीही तुम्ही शहरी भागातून पात्र ठराल. ठीक आहे, 2-4 मार्क्स कमी अधिक होऊ शकतात. आन्सर की अजून आलेले नाहीत, आन्सर की आल्यानंतर ते कमी जास्त होतील. प्रश्न सुद्धा रद्दबातल होतात संशयास्पद असतील तर. ठीक आहे, होप सो. ओके. त्यानंतर रुरल जनरल, रुरल जनरल मध्ये ग्रामीण भागात 61% मेरिट होतं, जिथं क्लोज झालंय तिथंच ते लागलं. 6 जागा होत्या हे येणार म्हणजे नॅशनल शिष्यवृत्तीचे होते हे. हा कट ऑफ 61 आणि इथं लागला 180 60. ठीक आहे, 6 जागांना विद्यार्थ्यांना मिळालं, वरचे जास्त होते खाली कमी होते. त्याच्यानंतर शेड्युल्ड कास्टमध्ये जे ग्रामीण भागातले विद्यार्थी होते त्यांच्यासाठी 60% कमी लागलं, 2च विद्यार्थी पात्र. आणि दुसरा किती होता 58चा. याच्यात नंतर हा एक प्रकार होता जो आठवीच्या याच्यात आहे, ज्यांचे वडील म्हणजे ज्यांच्याकडे जमीन नाही असे रुरल लँडलेस लेबर चाइल्ड म्हणजे शेतमजुराचे जे विद्यार्थी असतात, पाल्य असतात, त्यांच्यासाठीचं मेरिट होतं 57%. ओके, आले लक्षात? 57% म्हणजे 60%च्या 210 पेक्षाही खाली. ठीक आहे, ओके, चला. तर आपण आतापर्यंत आठवीचे मेरिट समजून घेतलं, पाचवीचंही समजून घेतलं. पाचवीच्या PDF मधून आपण फक्त त्या शिष्यवृत्ती पाहणार आहोत. आता आठवीच्या ह्याच्यातलं मेरिट तुमच्या लक्षात आलं असेल. SCचं मेरिट होतं 58%, 2 विद्यार्थी, एका तालुक्याचा सॅम्पल होता तो तुम्हाला दाखवला. आणि त्याच्यानंतर अहमदनगर जिल्ह्यातलं हे जे होतं हे अहमदनगर किंवा अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट मधलं कट ऑफ होता मागच्या वर्षीचा. या वर्षीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा कट ऑफ एवढाच राहील 186च्या आसपास. इथं जो शहरी भागातला आहे तो 200च्या आसपास, म्हणजे 186च्या आसपास येणारा मुलगा 2-3 प्रश्न, 2 प्रश्न चुकले मागे पुढे झाले तरी कमी जास्त होऊ शकतात. जिल्हा परिषद स्वतःच्या कोट्यातूनही ह्याच्यामध्ये ऍडिशन करत असते शिष्यवृत्तीची, त्यामुळे कट ऑफ थोडाफार कमी होईल. तुम्ही जर त्याच्या जवळपास असाल तर आनंदाची बाब आहे आणि तुम्हाला शुभेच्छा. आता आपण पाचवीच्या PDF मधून थोडंसं समजावून घेऊ. बघा, आता आपल्या समोर आणखी एक शासनाचा आदेश आहे ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना जी शंका असते ती बाजूला काढलेली. कुठलं आहे बघा, इकडे बघा, मुद्दा असा होता, कट ऑफ मध्ये शेकडा गुणांइतके शेकडा गुण जर एकापेक्षा अधिक विद्यार्थ्याला मिळाले तर म्हणजे काय? तुम्ही म्हणाल की सर तुम्ही म्हटले की 220चा गुणांचा विद्यार्थी आहे, दोन विद्यार्थ्यांनाही 220 असू शकतात. हो असू शकतात, 220 असतात. मग काय करायचं, तोच मुद्दा होता, तो इथं आहे. बघा, ते निश्चित करण्यासाठी कुणाला द्यायचे त्याच्यासाठीचे प्रचलित निकष काय, समान गुण असले तर.
तर काय मुद्दा येतोय, पूर्व प्राथमिक शिष्यवृत्तीमध्ये पूर्व प्राथमिक शिष्यवृत्ती 5वी आणि उच्च पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती PSS 8वी पात्र असलेल्या विद्यार्थ्यातून मंजूर संचा इतके विद्यार्थी शिष्यवृत्तीला अर्हता धारक ठरतील, निवडून येतील आणि संच मर्यादित असल्याने जर शेकडा गुणांचा कट ऑफ हा शेकडा गुण मिळाले सर्वच विद्यार्थी ठरतील असं नाही. म्हणजे मला काय म्हणायचं बघा, जर 220 वाले 10 विद्यार्थी असले तर सगळ्याला मिळेल असं नाही. 220 वाले 10 असतील तर त्यातल्या पहिल्या 3 विद्यार्थ्यांना सुद्धा फक्त मिळू शकते, पुढच्यांना नाही असं. कारण काय ते बघा, अशा वेळी कट ऑफ इतके एकूण शेकडा गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांमधून अर्हता निश्चित करताना काय केलं जाईल, प्राधान्यक्रम आहे त्याला. ओके, म्हणजे त्याला प्रेफरन्स आहे. एकूण समान गुणात शेकडा गुण, परंतु तृतीय भाषा कोणती आहे, इंग्लिश. ओके, आणि बुद्धिमत्ता पेपर क्रमांक 2 मध्ये जे अधिक शेकडा गुण मिळवणार असतील ते विद्यार्थी पात्र ठरतील. आला मुद्दा लक्षात? 220 जर तुम्हाला असतील 3 विद्यार्थ्यांना किंवा 10 विद्यार्थ्यांना, पण त्यातल्या 3 विद्यार्थ्यांना जर सेकंड पेपरमध्ये स्कॉलरशिपच्या गणित सॉरी बुद्धिमत्ता आणि इंग्लिशमध्ये जास्त असतील तर तेच विद्यार्थी पात्र ठरतील, बाकीच्यांना खाली क्रम लागला जाईल. ओके, मग आता खाली लागण्याचा अर्थ काय होतो, मी तुम्हाला सुरुवातीला समजून सांगितलं की राष्ट्रीयची समजा 340 विद्यार्थ्यांना द्यायची, ठीक आहे, स्कॉलरशिप 340 विद्यार्थ्यांना द्यायची. मग त्यातली जिल्ह्याला आली 10 विद्यार्थी समजा NRHM, आपण म्हटलं नॅशनल रुरलची, मग नॅशनल रुरलमध्ये 10 विद्यार्थ्यांना द्यायचं. जर वरतून मेरिट चालू झालं 245 ला, पहिला विद्यार्थी 245 आणि शेवटचा इथं बसला, खाली सुद्धा 220 वाले असले तर विद्यार्थी मित्रांनो हा जर 10वा असेल तर इथंच कट ऑफ संपेल, पुढच्या 11व्या 220 वाल्याला मिळणार नाही. आलं लक्षात? कारण पात्र विद्यार्थी फक्त 10 काढायचे होते, जे टॉपचं मेरिट 10 लागलं ते फाइंड आउट झाले, विषय संपला. म्हणून मी आधीच्या जागा दाखवताना तुम्हाला सांगितलं महाराष्ट्रात 16,000 आहेत, 16,693, त्या जिल्ह्याला जर 7,000, त्यातल्या 340 काढायच्यात, 340 मधला हिशोब दाखवला, असा हिशोब अशा पद्धतीने केला जातो. ठीक आहे, त्याच्यानंतर हा झाला सेकंड पेपरचा. पुढे एकूण समान शेकडा गुणात पेपर सेकंड मध्ये समान असल्यास जो वयाने मोठा आहे, जो वयाने मोठा आहे त्याला घेतलं जाईल. म्हणजे काय, जो विद्यार्थी तुमच्यापेक्षा, तुम्ही समजा जून मध्ये जन्मलेले आहात आणि तो जर तुमच्या आधी 2 महिने जन्मलेला असेल तर त्याला ती जाईल.
आलं लक्षात? म्हणजे 200 220 तुम्ही आहात. ओके. आणि इथं हा विद्यार्थी तुम्ही सुद्धा 220 ला आहात, पण तुम्ही इथं 12व्या क्रमांकाला आहात आणि दुसरा 11व्याला आहे. तो 11व्याला का आहे? कारण जरी समान गुण असले तरी पण त्याचा जन्म 2 महिने आधी झालेला आहे. म्हणजे हा मुद्दा लक बाय चान्स होता असं, एवढं बारकाईने येत नाही, पण निकष इतके लावलेले आहेत. याच्या मागे शासनाने सर्वांना समान संधी देण्याचा प्रयत्न केला असतो. ठीक आहे, ओके. आता पाचवीची PDF बघू आणि मग थांबू. ठीक आहे, चला. ही पाचवीची PDF आहे, ही तुमच्या समोर आहे, हीच खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. यातल्या 3 शिष्यवृत्ती आपण समजावून घेतल्या ज्या सर्वाधिक होत्या. ह्या 2 जिथं 500 रुपये दर महिन्याला दिले जातात, जे आणि के ची शिष्यवृत्ती होती, आणि दुसरी होती ही राष्ट्रीय शिष्यवृत्ती, तिच्यातही 500, सगळीकडे 500 आहेत आणि ती 340 असते. एकूण 340 दिले जातात, म्हणजे 10 पर जिल्ह्याला, प्रत्येक जिल्ह्याला 10 विद्यार्थ्यांना दिली जाते. इथं मात्र हा आकडा भरपूर येतो, कारण हे 8000 आहेत, म्हणजे जवळजवळ 300 ते 280 विद्यार्थी दरवर्षी काढले जातात प्रत्येक जिल्ह्यातून. ठीक आहे. आणि शिवाय जिल्हा परिषद आपल्या कोट्यातूनही विद्यार्थ्यांना त्यामध्ये समाविष्ट करते, त्यांनाही दिले जातात. ओके, आले लक्षात? मग ह्याच्यासाठी पात्र असणं आवश्यक असतं आणि एक कट ऑफ आहे, जो कट ऑफ आपण समजावून घेतला. सोबत विदर्भातील जिल्ह्यांसाठी 11 जिल्ह्यांसाठी F, G, H आणि I याच्यामध्ये सुद्धा आहेत. ही पदं मात्र थोडी कमी आहेत विदर्भातील 11 जिल्ह्यांसाठी, म्हणजे इथं साधारण एक पद येतं, इथं 2 2 3 3 येतात साधारण. अशा पद्धतीने ह्या PDF मध्ये ही तुम्हाला समाविष्ट करून समजून सांगितलेली आहे. ठीक आहे. मग आता मला खात्री आहे की तुम्हाला तुमचा नंबर शिष्यवृत्तीमध्ये लागेल का हे कळलं असेल. कट ऑफ तुमचे मार्क्स तुमच्यापर्यंत आहेत, तुम्ही तुमचं नाव टाकूनही मला सांगू शकता की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात आणि तुम्हाला मेरिट किती आहे. तुम्हाला त्यात जर मी वेळ काढून अवश्य कळवेल की तुम्ही त्यात बसाल का. ओके, मागच्या वर्षीचं मेरिट तुमच्या समोर ठेवलं, या वर्षीच्या जागा तुमच्या समोर ठेवल्या, शासनाचे निकष ठेवले. तुम्ही निश्चित करा तुम्हाला मिळते का. मिळत असेल तर अभिनंदन, नसेल तर मित्रांनो काही हरकत नाही. 1-2 मार्कावर जात असाल <coughs> वाईट वाटून घेऊ नका, कारण हा तुमचा पुढील अभ्यासक्रमाचा पाया होता. 2 मार्कावर शिष्यवृत्ती गेली म्हणून तुमचा दर्जा घसरत नाही, तुमचा अभ्यास उत्तमच होता, कारण तुम्ही त्याच्या जवळ गेलात. एखादा निकष असतो वयाचा, समान मार्कांचा, त्यामुळे तुमचं थोडंसं बाजूला गेलं नाव, काय हरकत नाही, परंतु पुन्हाही प्रयत्न करा. 8वीला असाल तर NMMS मध्ये तुम्हाला नक्कीच यश मिळालं असेल. पुढे सोबतच तुम्हाला नवोदय आहेत, वेगवेगळ्या परीक्षा आहेत, त्याची तयारी करा आणि भविष्यातल्या वाटचालीला शुभेच्छा देतो. आजच्या कट ऑफ संदर्भातला केलेला हा घटक व्हिडिओ थांबवतो. मी आनंद वाघ पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ थांबवतोय. Good day, bye.